नवविवाहितेने घरातच गळफास घेत आत्महत्या केली. मुलीच्या घरच्यांना हे कळताच त्यांनी रागाच्या भरात मुलीचं सासरच पेटवून दिलंय. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 18 मार्च रोजी मुठ्ठीगंज परिसरात नवविवाहिता अंशिका केसरवाणी हिचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला होता. अंशिकाचे अलीकडेच व्यापारी अंशूसोबत लग्न झाले होते. अंशिकाच्या मृत्यूची बातमी तिच्या घरी पोहोचताच त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. तिच्या घरून मोठ्या संख्येने लोक तिच्या सासरी पोहोचले. तिथे तिच्या सासर व माहेरच्या लोकांमध्ये मोठे वाद निर्माण झाले. तिच्या कुटुंबियांनी सासरच्या लोकांवर हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप केला. अंशिकाचा सासरी छळ होत होता असा आरोप तिच्या माहेरच्या मंडळींनी केला होता. याच आरोपांमुळे वातावरण अधिक पेटले. याच रागातून अंशिकाच्या घरच्यांनी तिच्या सासरच्या मंडळींना घरात बंद करून आग लावली. आग नंतर इतकी पसरली की संपूर्ण घराने पेट घेतला. या घटनेत 2 जणांचा म्हणजेच तिच्या सासू सासऱ्यांचा मृत्यू झालाय. घटनास्थळी जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हाही हा वाद सुरूच होता. त्याचवेळी माहेरच्या मंडळींनी विवाहितेच्या सासरच्या लोकांना एका घरात बंद करून घराला आग लावली. पोलिसांनी लगेचच कारवाई करत 5 जणांना बाहेर काढले व अग्निशमन दलाला सूचना दिली. अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. त्यानंतर रात्री 3 वाजता सर्व घराची झडती घेतल्यानंतर तिथे 2 मृतदेह सापडले. यातील एक मृतदेह राजेंद्र केसरवाणी यांचा आहे, जे नवविवाहितेचे सासरे आहेत, तर दुसरा मृतदेह शोभादेवी यांचा असून ती सासू आहे. पोलिसांनी सध्या दोन्हीही मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. पोलिसांकडून अधिक तपास केला जात असून पुढील कारवाई केली जात आहे. घटनास्थळी पोलिसांचे पथक तैनात होते.